नमस्कार मैत्रिणींनो, रिंकू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी दोडक्याच्या ज्या शिरा असतात, वरचं साल, त्याची चटणी दाखवणार आहे. तर चला मैत्रिणींनो, आता मी इथं पावशेर दोडके घेतलेले आहेत. आता दोडक्याची आपल्याला भाजी करायची आणि त्याचे जे शिरा असतात त्याची मी तुम्हाला चटणी दाखवणार आहे. चला तर मग मैत्रिणींनो, आपण आता हे दोडके चिरून त्याची साल काढून घेऊया. आता ह्या दोडक्याचे असे दोन मध्यभागी कट करून घ्यायचा दोडका आणि त्याचे साल असे काढून घ्यायचे आहेत. आता हे दोडके दोन दिवस झाले आणून, त्याच्यामुळे थोडेसे ते सुकलेले आहेत, पण एकदम कवळे असे हे दोडके आहेत. तर बघा मैत्रिणींनो, आता हे दोडक्याची आपण वरची साल काढून घेऊया. आता ही साल बहुतेक वेळा फेक फेकून दिली जाते बहुतेक ठिकाणी, पण मग अशा प्रकारे जर आपण त्याची चटणी केली तर आपल्याला सालीपासून बहु खूप जीवनसत्व मिळतं. त्यामुळे अशी ही साल काढून घ्यायची आहे आणि दोडकं असं बारीक चिरून घ्यायचं. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण ही दोडक्याची साल काढून घेतलेली आहे. आता ह्या दोडक्याच्या सालीपासून आपण चटणी बनवूया. दोडके अगोदर स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत आणि नंतर त्याची मी साल काढून घेतलेली आहे. आता गॅसवर मी एक छोटी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. अगदी थोडं तेल टाकायचं आणि त्या तेलावर आपल्याला ते साल आपल्याला अशी कडक होईपर्यंत परतून घ्यायची आहे. तर चला मैत्रिणींनो, आपण आता ही दोडक्याची साल परतून घेऊया आणि ही एकदम कडक होईपर्यंत सारखी ती खालीवर अशी हलवत राहायची, त्यामुळे ती पटकन अशी कडक होते. तर बघा मैत्रिणींनो, आता आपली साल परतून होईपर्यंत आपण दुसरी तयारी करू. आता यामध्ये मी वापरणार आहे लसूण, शेंगादाणे आणि लाल मिरची. आपल्याला यामध्ये वापरायचं आहे चटणीमध्ये लसूण, शेंगादाणे आणि लाल मिरचीचं या चटणीमध्ये वापरणार आहे. आता आपण हे शेंगादाणे भाजून घेणार आहोत. मंद गॅसवर शेंगादाणे भाजून घ्यायचे आहेत, नंतर मग आपण याची चटणी बनवायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात, आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे छोटं, त्यामध्ये मिरच्या, लसूण आणि शेंगादाणे टाकून अगोदर एक गरका मारून घ्यायचा आहे. आता शेंगादाणे, मिरच्या, लसूण टाकून आपण गरका मारून घेऊया. आता शेंगादाणे, लसूण, मिरची टाकून आणि थोडंसं त्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे मी. आणि आता एक गरका मारून घेऊया त्याला. आणि आता बघा, शेंगादाणे आपले शेंगादाणे ते मिरची बारीक झाली. आता आपण जे कडक करायला ठेवलेली होती साल, ती आता एकदम कडक झालेली आहे. ती आपण आता त्या भांड्यामध्ये मिक्सरच्या टाकून घेऊया आणि आपल्याला परत एक गरका मारायचा. एक गरका मारला तरी चटणी एकदम बारीक होते. आता हे साल अगदी कडक झालेली आहे बघा.
आणि आता ही कडक झालेली साल, आता परत थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला. अगोदर थोडं टाकलेलं आहे, पण साल टाकल्यानंतर परत आपल्याला मीठ टाकायचं आणि गरका मारून घ्यायचं. बघा मैत्रिणींना, अशा प्रकारे आपण ही चटणी रेडी झाली आहे खाण्यासाठी. मी आता ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही सालीची चटणी कशी वाटली? तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. दोडके हे शरीरासाठी खूप चांगले असतात आणि विशेषतः डायबिटीस पेशंटला दोडके हे दिलेच पाहिजे. आणि दोडक्याची साल कशी शिजत नाही म्हणून आपण ती काढून टाकतो. तर अशा प्रकारे त्याचा वापर करायचा. धन्यवाद.